माझं नाव विशाल गौतम सोनकांबळे, राहणार मिलिंदनगर, वाजेगाव येथील रहिवासी असून
काय सांगणार आहात तुम्ही?
मी येणाऱ्या 25-30 ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आकाश भाऊ राक्षसमारे यांना निवडून देण्याचा मी स्वतः निर्णय केलेला आहे आणि गावातील सर्व चर्चा आणि माहितीचा सगळा आढावा घेऊन मी एवढं सांगू इच्छितो की आकाश भाऊ राक्षसमारे हे येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडून येतील याची खात्री मी करू शकतो. की गावाला आता एक नवीन चेहरा पाहिजे आणि गावाचा विकास आणि गावातील सर्व लोकांच्या जे काही भावना असतील ते त्यांना जवळून सांगण्याचा समजा किंवा त्यांचा ते भावनाला ऐकणारा असा माणूस, त्यांच्यामध्ये जाऊन त्यांचे कामं व प्रश्न सोडवणारा माणूस गावाच्या लोकांना पाहिजे आहे. तर असा एकच व्यक्ती आहे वाजेगावमध्ये, आकाशभाऊ राक्षसमारे. हे त्यांच्या सर्व समस्यांना, सर्व गोष्टींना ते सोडू शकतील, बस.